Welcome all, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आपण आतापर्यंत 11वीच सिलेबस घेत होतो, पण मला मध्ये ना खूप जणांचे फोन आले की मेसेज आले की मॅम, थोडंसं 12thचं पण सुरू करा, आमची पण एक्झाम जवळ आहे. आता आपण जर असं सिक्वेन्स वाईज गेलो तर 12वी सुरू व्हायला अजून खूप वर्ष म्हणजे एक वर्ष आहे आपल्याला. मग त्याच्यामुळे आता मध्ये मध्ये काही काही लेक्चर्स जे आहे ते आपण 12thचे करणार आहोत. ठीक आहे. 11वीचे मुलं असतील तर ठीक आहे, तुम्हालाही पुढे कामा येतील, तुम्ही तोपर्यंत बाकीची प्रॅक्टिस करा. आणि 12वीच्या मुलांना तर मी देतेच आहे, एकदम नीट करा, इतकं सोपं तुम्हाला कुठेही समजणार नाही. एकदम सोप्या लँग्वेजमध्ये तुम्हाला कुठल्याच व्हिडिओमध्ये असं बाकीच्या व्हिडिओमध्ये नीट नाही करणार तेवढं इतकं छान आपल्या चॅनलवर कळणार आहे. ठीक आहे, तर चला आपण आता 12वीचा सिलेबस ऍक्च्युली चालू करतो आहे. जानेवारीमध्ये आपली JEE आहे फर्स्ट, त्याच्यानंतर लगेच फेब्रुवारीमध्ये आपली बोर्डची एक्झाम आहे. तर बोर्डाची एक्झामची अजून फिक्स डेट नाही आली, पण टेंटेटिव्ह आहेच, 12, 11, 11 फेब वगैरे या दरम्यानच राहणार आहे. म्हणजे एकदा तुमची दिवाळी झाली की आपल्याला भरपूर वर्कलोड वाढणार आहे. कॉलेजेसमध्ये तुम्हाला सतत बोलवत जाणार आहे, तुमचे प्रॅक्टिकल्स, तुमचे जर्नल्स, खूप साऱ्या गोष्टी आहेत. याच्यासाठी तुम्ही ना आत्ताच अभ्यासाला लागा. ज्यांनी अजून सुरुवात केली नसेल तर त्यांनी अभ्यासाला लागा. बघा, तुम्ही अभ्यास जर नसेल करत तर करणारे तर खूप करून राहिलेले आहेत, करणारे भरपूर अभ्यास करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आपोआपच थोडंसं खाली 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 मेरिट नंबर मध्ये चालले जाणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून दुसऱ्यांना आणि बाकीच्यांना तर काय बरंच आहे, कॉम्पिटिशन कमी होते, पण तुम्ही तसं होऊ देऊ नका. भरपूर अभ्यास करा, बाकीचे मुलं खूप अभ्यासाला लागलेले आहेत. ठीक आहे, तर आपण सुरुवात करतो आहोत 12thचा फर्स्ट चॅप्टर maths 2चं Differentiation. इतकं सुंदर तुमचं Differentiation होणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, तुमच्या 100% कन्सेप्ट सगळ्या क्लिअर होणार आहे. मला सांगायचंय तुम्ही की तुम्हाला जर एखादा टॉपिक कळला नसेल तर, आणि एकदम इझी लँग्वेज मध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत. ठीक आहे, सोबत राहा फक्त, अडलं तर मला मेसेज करा. लाईव्ह लेक्चर पण आपण सुरू करणार आहोत आता उद्याच. लाईव्ह लेक्चर मी उद्यापासून स्टार्ट करणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नंतर येईल, त्याच्या आधी लाईव्ह लेक्चर सुरू झालेलं असणार आहे आपलं. पण लाईव्ह मध्येही सगळ्यांनी जॉईन करा. त्याच्यामध्ये भरपूर सारे CET चे MCQ, JEE चे MCQ असं पूर्ण आपण देणार आहे. 100% मी तुम्हाला माझ्याकडनं देणार आहे. तुम्ही फक्त मला रिस्पॉन्स द्या बस. मग बघा तुम्हाला कसं छान आणि एकदम मस्त नंबर 1चं कॉलेज सगळ्यांना मिळालं पाहिजे.
ठीक आहे, चलो आता आपण बघूया Differentiation chapter. Weightage इथे लिहिलेलं आहे. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी असं वाटतंय ना की स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा, स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा. मी थोडं थोडं बाजूला होते म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायला मिळेल. आणि हळूहळू आपण आपलं पुढे मी तुम्हाला मटेरियल पण प्रोव्हाइड करत जाईल. एक सेपरेट आपण चॅनल बनवू टेलिग्रामवर, त्याच्यावर मी तुम्हाला मटेरियल टाकत जाईल, म्हणजे तुम्ही तिथून पण घेऊ शकता नोट्स वगैरे काय जे असेल ते. ठीक आहे, तर आता बघा Differentiation चॅप्टर, त्याचं वेटेज बघा. बोर्डला त्याचं वेटेज आहे 9 मार्क्सचं. CET ला पर शिफ्ट त्याचे 4 ते 5 MCQ असतातच आणि JEE ला पर शिफ्ट 3 to 4 MCQs. आता बघा हे जे दोन आहे ना, हे अप्रॉक्स सांगितले मी, यांचं वेटेज खालीवर होऊ शकतं प्रत्येक वर्षी. एखाद्या वेळेस 3 न चाले तर एखाद्या शिफ्टला 4 येतील, 5 येतील, एखाद्या शिफ्टला एकही येणार नाही. तर अप्रॉक्सिमेट त्यांचा काढून मी तुम्हाला हे वेटेज दिलेलं आहे. ठीक आहे, चला मग स्टार्ट करू. What is differentiation पासून एकदम झिरो पासून चालू करू, एकदम झिरो पासून. तुम्हाला जर असं वाटत असेल की माझं 11वीत झालं नाही, मग मला आता येईल का, तर येईल, सगळ्यांना येईल. तुम्ही 11वीतलं तुमचं बॅकलॉग जरी असेल ना तरी तुम्हाला हा चॅप्टर येईल. बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, चला स्टार्ट करू. What is differentiation? तर आता आपण पहिले बघू what is derivative. कुठल्याही गोष्टीचं डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय? तर डेरिव्हेटिव्ह म्हणजे बघा रेट ऑफ चेंज ऑफ. तर रेट ऑफ चेंज ऑफ म्हणजे काय की टाइमनुसार जी गोष्ट चेंज होत जाते तर तो जो चेंज होण्याचा रेशो अपॉन टाइमच्या चेंज होण्याचा ratio, that is called as the derivative. ठीक आहे, त्याला म्हणायचं रेट ऑफ. आता इथे रेट ऑफ आहे म्हणून तो विथ रिस्पेक्ट टू टाइम आहे. जसं की rate of change of velocity, पहिले डिस्प्लेसमेंट घेऊ आपण. Rate of change of displacement हे डेरिव्हेटिव्ह आहे, म्हणजे डिस्प्लेसमेंट टाइमच्या नुसार कसं चेंज होईल. समजा तुम्ही एखाद्या गावाकडे जायला निघाले तर जसं जसं वेळ चेंज होईल तसं तसं तुम्ही पुढे जाणार, म्हणजे तुमच्या पुढे जाण्यासोबत वेळेचा पण चेंज होणार आहे. तर तो चेंज होण्याचा जो रेशो आहे ना त्यालाच म्हणायचं डेरिव्हेटिव्ह. इथे तो विथ रिस्पेक्ट टू टाइम आहे, पण तो विथ रिस्पेक्ट टू कोणाच्या पण असू शकतो. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगेल की तुम्ही आत्ता जो अभ्यास करता आहात तो म्हणजे आता आपला हा सप्टेंबर चालू आहे, ठीक आहे, ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये तुमचा अभ्यास करण्याचा स्पीड वाढत वाढत जाईल. कोणाच्या नुसार तो चेंज होत गेला? टाइमनुसार चेंज होत गेला. म्हणजे आपण जर त्याला सपोज एक्स म्हटला, एक्स is the तुमचा अभ्यास करण्याचा स्पीड, विथ रिस्पेक्ट टू कोणासोबत तो चेंज झाला?
टी सोबत, that is called as the derivative. लक्षात आलं? यालाच आपण काय म्हणतो? डेरिव्हेटिव्ह. म्हणजे डेरिव्हेटिव्ह हा जो आहे ना, तो इन्क्रीमेंटचा किंवा चेंजचा रेशो, जो चेंज होतो कोणत्याही गोष्टीमध्ये त्याचा रेशो म्हणजे डेरिव्हेटिव्ह. आता अगेन इथे हा एक्स कोणाच्या विथ रिस्पेक्टिव्ह चेंज होतोय? टाइमच्या. म्हणजे एखादी गोष्ट एखाद्याच्या विथ रिस्पेक्टिव्ह काय चेंज होतोय, that is called as the derivative. Clear? एकदम क्रिस्टल क्लिअर. याच्यात काहीही तुम्हाला इकडे तिकडे बघण्याची गरज नाही. That is called as derivative. आणि ही जी डेरिव्हेटिव्ह आपण काढतो ना, या प्रोसेसला म्हणायचं डिफरन्सिएशन. ठीक आहे. Differentiation म्हणजे काय? डेरिव्हेटिव्ह काढण्याच्या प्रोसेसला म्हणायचं असतं Differentiation. समजलं सगळ्यांना? Differentiation नावाचा अर्थ कळला, डेरिव्हेटिव्ह कळलं. डेरिव्हेटिव्ह तुम्हाला 11वीत सुद्धा होतं, बेसिक होतं, तिथूनच पुढे 12वीतलं कंटिन्युएशनचं चॅप्टर आहे. ठीक आहे. हे तर झालं Differentiation. मिनिंग पण लक्षात आलं असेल. डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करण्याच्या प्रोसेसला आपण काय म्हणत असतो? Differentiation म्हणतो. समजलं सगळ्यांना? आता पुढचा जो पॉइंट आहे ना, तो बघा. आपण जे 11वीतलं डेरिव्हेटिव्ह बघितलं होतं, 11वीतलं 11चं शेवटचं चॅप्टर होतं. काही जणांनी केलं नसेल तरी पण आत्ता करून घ्या, काही हरकत नाही. आत्ता केलं तरी तुमचं छानच होणार आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये स्टँडर्ड फॉर्म्युले होते, म्हणजे d by dx of. आता याचे प्रूफ तुम्हाला करण्याची गरज नाही. थेरम बोर्ड्सला कोणते येणार आहे ते मी तुम्हाला देणार आहे की तेच थेरम आहे. तेवढे जरी तुम्ही केले तरी तुमचं सफिशियंट आहे. थेरमचे मार्क्स तुमचे कुठेही जाणार नाही. ठीक आहे. तर आता पहिले आपण स्टँडर्ड याचे फॉर्म्युले बघू. एक गोष्ट, फॉर्म्युले मात्र तुमचे एकदम लर्नच पाहिजे. झोपेत जरी तुम्हाला विचारलं तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म्युले आलेच पाहिजे. आता ह्याच्यासाठी आपण काय करतो बघा, ऑफलाईन जेव्हा इथे नाशिकमध्ये आमचे क्लासेस असतात, तिथे सगळ्यांना कंपल्सरी रोज फॉर्म्युले लिहिणे हा एक होमवर्क असतो, बस. त्याच्याशिवाय मी क्लासच्या आतमध्ये घेत नाही, बरोबर ना? मग त्याच्यामुळे पूर्ण मुलं 11वी पासून अगदी शेवटच्या CET पर्यंत रोज फॉर्म्युले लिहिल्यामुळे ते आपोआप लर्न होऊन जातात. तुम्ही काय करायचं, आता मी तर काही प्रत्येकाचं बघू शकत नाही, ज्याला खूपच वाटतंय त्यांनी मला व्हॉट्सअपवर पाठवावे फॉर्म्युले, मी चेक करून द्यायला तयार आहे. मग तुम्ही काय करायचं, सेल्फ डिसिप्लिन, रोज ते काम करायचं. जसं आपण जेवण करतो ना, रोज करतो, एक दिवस घेतो का आपण गॅप? नाही घेत. रोज तसं रोज फॉर्म्युले लिहा, एक दिवसही न चुकता फॉर्म्युले लिहा. बघा तुमचे फॉर्म्युले कधी लर्न होतील ना, तुम्हाला लक्षातही येणार नाही. बघा शेवटी CETच्या वेळेस 90 मिनिट्स मध्ये तुम्हाला 50 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. म्हणजे एका क्वेश्चनला टेंटेटिव्ह जर धरलं आपण तर 1.5 मिनिट, म्हणजे 1.5 मिनिट.
आता तुम्ही सांगा, 1.5 मिनिट मधला तुम्ही 1 मिनिट जर मी फॉर्म्युले आठवायलाच दिला, तो हातात वेळ किती उरणार आणि कसं काय तुम्ही पेपर पूर्ण करणार? जेईचा पण सेम परिस्थिती, तिन्ही सब्जेक्ट मिळून तुम्हाला एकच 3 तास आहे. ठीक आहे, जेईला तुम्ही इकडचा टाइम तिकडे यूज करू शकता, पण CET ला तसं नाही ना. 90 मिनिट्स मध्ये maths म्हणजे maths च करावं लागणार आहे तुम्हाला. ठीक आहे, याच्यासाठी रोज फॉर्म्युले लिहा. कोणतं लिस्ट लिहायचे? आता मी तुम्हाला डेरिव्हेटिव्ह लिहिते, थोडे दिवस, 15 दिवस रोज लिहून काढा ना. काय लागतं? 5 मिनिटं सुद्धा लागत नाही फॉर्म्युलांना, मोजून 5 ते 7 मिनिटं लागतील तुम्हाला. ठीक आहे, चला, फॉर्म्युलांमध्ये काही गोष्टींच्या ट्रिक्स पण मी सांगणार आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्या एकदम अजून फॉर्म्युले सुद्धा लक्षात ठेवायला काही ट्रिक्स. रोज लिहिणं हे तर म्हणजे लर्निंग पार्ट जो आहे maths मध्ये तो एवढा हा एकच आहे की फॉर्म्युले लक्षात ठेवणं. चलो, d by dx of sin x is cos x. माझ्यासोबत म्हटलं तरी चालेल ना तुम्ही. D by dx of cos x is minus sin x, d by dx of tan x is sec square x, sec x is sec x tan x, cosec x is minus cosec x cot x, cot x is minus cosec square x, e raised to x चं derivative e raised to x, a raised to x चं a raised to x log a, log x चा 1 upon x, root x is 1 by 2 root x, 1 by x is minus 1 by x square, x raised to n is nx raised to n minus 1. आणि कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह के. के म्हणजे एकदम कॉन्स्टंट नंबर, जसं की 2, 3, 4, a, b, c, d काही पण घ्या, त्याचं डेरिव्हेटिव्ह नेहमी करता झिरो, म्हणजे ज्याच्या सोबत एक्स नाही तो कॉन्स्टंट. ठीक आहे, हे झाले पहिल्या पार्ट. आता तुम्ही याच्यात ना लक्षात ठेवण्यासाठी एक लक्षात ठेवायचं काय, जे फॉर्म्युले सी पासून स्टार्ट होत आहे ते निगेटिव्ह आहे. बघा, मायनस मायनस. कधी आपल्याला असं होतं ना की कुठे प्लस आहे, कुठे मायनस आहे, तर कायम लक्षात ठेवा, जे फॉर्म्युले सी पासून सुरू होत आहेत ते मायनस असतात. आता अजून बघा तुम्ही हा पुढचे जे फॉर्म्युले आहे ते इनव्हर्सचे. Sine inverse x is 1 upon root 1 minus x square, cos inverse x is minus 1 upon root 1 minus x square. याच्यात पण बघा, ठीक आहे, हे शेवटी आपण डिस्कस करू. Tan inverse x is 1 upon 1 plus x square, cot inverse x is minus 1 upon 1 plus x square, sec inverse x is 1 upon x root x square minus 1, cosec inverse x is minus 1 upon x root x square minus 1. तुम्ही म्हणाल की एवढे फॉर्म्युले आम्ही कसे काय लिहिणार?
तर लिहिता लिहिता पण तुम्ही फक्त रोजचे, ठीक आहे, आता हे 16 आहे ना, तुम्हाला सुरुवातीला कठीण जात असेल तर 10चा ग्रुप करा, हे 10 पुढचे 10 रोज लिहा. पहिले एक दिवस एक 10ची लिस्ट लिहायची, दुसरे दिवस दुसरी 10ची लिस्ट लिहायची, असं करत करत पूर्ण करा. आपोआप तुम्हाला सगळे फॉर्म्युले 15 दिवसांच्या आत एकदम लर्न होणार, हे तुम्हाला मी लिहून देते. ठीक आहे. आता याच्यात पण सेम काय, जो सी ने स्टार्ट होणारा आहे तो फॉर्म्युला निगेटिव्ह आहे. लक्षात ठेवण्यासाठी सी ने स्टार्ट होणाऱ्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह नेहमी मायनस असतं. आणि साइन इनव्हर्स एक्स आणि कॉस इनव्हर्स मध्ये रिलेशन बघा, हे एकदम सेम आहे, 1 upon root 1 minus x square, फक्त सी ने स्टार्ट होतोय म्हणून निगेटिव्ह आहे. आलं लक्षात? टॅन इनव्हर्स आणि कॉट इनव्हर्स बघा, हे एकदम सेम आहे, फक्त जो सी ने स्टार्ट होतोय तो मायनस आहे. Sec inverse x, cosec inverse x, same formula, C ने स्टार्ट होणारा निगेटिव्ह. समजलं? अशा अजून भरपूर काही ट्रिक्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे. तुम्ही फक्त कंटिन्यू व्हिडिओज बघत राहा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिली मेंबर्समध्ये जे कोणी तुमच्या ओळखीचे असतील, 12वीचे असतील, 11वीचे, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. बघा तुम्हाला इतका फायदा होणार आहे ना. या चॅनलचं एमच ते की सर्व जे मुलं आहेत ना, सगळ्यांना maths इतकं छान वाटलं पाहिजे ना की maths मध्ये तुम्हाला आउट ऑफच 100 पैकी 100च आले पाहिजे. तयारीच आपण तशी करतोय. ठीक आहे, चला हे झाले सगळे. त्याच्यानंतर आठवून बघा, 11वीत आपल्याला रूल्स पण होते, रूल्स ऑफ इंटिग्रेशन. ठीक आहे, हे सगळे ते रूल्स आहे. कोणते कोणते? जर दोन फंक्शनची ऍडिशन, मी दोन रूल एकत्र केलेले आहेत, ऍडिशन असेल किंवा सबस्ट्रॅक्शन असेल, u plus v or minus v, तर डेरिव्हेटिव्ह कसं काढायचं? D by dx of u, plus असेल तर प्लस लिहा, मायनस असेल तर मायनस लिहा, d by dx of v. त्याच्यानंतर याला आपण म्हणायचो प्रॉडक्ट रूल. दोन टर्मचं जर प्रॉडक्ट असेल तर डेरिव्हेटिव्ह तुम्ही कसं काढायचं? First function derivative of second plus second function as it is derivative of first function. Clear झाला? नसेल हा पण फॉर्म्युलांच्या लिस्टमध्ये ऍड करून घ्या, म्हणजे ते आधीचे आणि हे निम्मे निम्मे करा. एक दिवस एक लिस्ट लिहायची, एक दिवस दुसरी लिस्ट लिहायची. You upon V कसं करणार? You upon V चा rule, v derivative of u minus u derivative of v upon v square.
समजला? अपॉनचा अपॉन मध्ये तुम्हाला एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायचं, सुरुवात व्हीनेच झाली पाहिजे, नाहीतर तुमचा आन्सर चुकणार, फायनल आन्सर पर्यंत आपलं व्यवस्थित येणार नाही, कारण स्टँडर्ड रूलच आपण चेंज करून टाकू तर कसं काय चालेल? ठीक आहे ना? सो व्ही म्हणजे denominator derivative of numerator minus numerator derivative of denominator upon V square झालं. ही झाली, मी तुम्हाला स्टार्टिंगलाच मी फॉर्म्युलांची लिस्ट दिली, म्हणजे पुढे पुढे जाऊ तुम्ही समोर फॉर्म्युले ठेवा, एका ठिकाणी लिहून घ्या, समोर ठेवा आणि मग क्वेश्चन सॉल्व्ह करायला माझ्यासोबत सुरुवात करूया. ठीक आहे, समजलं इथपर्यंत? क्लिअर आहे? मला कमेंट सेक्शन मध्ये सगळ्यांचं पाहिजे कमिटमेंट की पूर्ण तुम्ही डेरिव्हेटिव्ह माझ्यासोबत करणार आहात ते. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा डेरिव्हेटिव्हचा टॉपिक घेऊन. आवडला असेल तर लाईक करा, लाईक तर तुम्ही केलंच पाहिजे कारण व्हिडिओ खूप छान झालेला आहे आपला. मेसेज करा, काय असेल ते सांगत चला मला. ठीक आहे, नंबर पण देते तुम्हाला, व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.